नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 16 कथासार. या अध्यायाचा प्रारंभ करताना ग्रंथकार श्री स्वामी समर्थांविषयी सांगतात की भक्तजनांच्या रक्षणासाठी यतिरूप धारण करणाऱ्या श्री दत्तात्रेयाने पृथ्वीवर अक्कलकोट येथे वास्तव्य केले आहे. त्यासोबतच या अध्यायामध्ये येणारे श्रेष्ठ अशा स्वामीसुतांचे चरित्र जे कोणी भक्त मनोभावे श्रवण करतील त्यांचे महादोष लयाला जातील, नाश पावतील असेही ठाम प्रतिपादन ग्रंथकार करीत आहेत आणि स्वामीसुतांचे चरित्र कथन करीत आहेत. कोकणातील राजापूर प्रांतामध्ये राहणारे हरिभाऊ नावाचे मराठा गृहस्थ हे नोकरीनिमित्ताने मुंबईला स्थायिक झाले. येथे त्यांचे मित्र पंडित यांना व्यवसायात तोटा सहन करावा लागला. त्यांनी स्वामींचरणी गाराणे घातले की 8 दिवसात मला कर्जमुक्त केले तर मी आपल्या दर्शनास अक्कलकोटी येईल. पुढे 7 दिवस काही घडले नाही. मात्र 8व्या दिवशी हरिभाऊ व त्यांचे मित्र यांनी जाऊन पंडितांची भेट घेते झाले. व्यवहारात खोट आलेल्या हरिभाऊंनी पंडितांना आपल्यासोबत व्यवहारात येण्याची गळ घातली. पंडित कसे बसे तयार झाले. मात्र श्री स्वामी कृपेने या तिघांना पुढे व्यवहारात अपार फायदा झाला. त्यामुळे हे सर्वजण अक्कलकोटास स्वामी दर्शनार्थ गेले व श्री स्वामी कृपेचा आनंद अनुभवू लागले. श्री स्वामींनी हरिभाऊंना चांदीच्या पादुका तयार करवून आणण्यास सांगितले. यातूनच हरिभाऊंना श्री स्वामींचा ध्यास लागला. ते वारंवार अक्कलकोटास जाऊ लागले. पुढे श्री स्वामींनी हरिभाऊंना आपला सूत म्हणून स्वीकारले आणि संसार लुटवण्यास सांगितले. श्री स्वामींच्या सांगण्यानुसार हरिभाऊंनी संसार लुटवला आणि गोसावी होऊन मुंबई येथे श्री स्वामी मठाची स्थापना केली व स्वतःला ते पूर्णत्वाने श्री स्वामी सेवेमध्ये झोकून देते झाले.
षोडशोध्याय. श्री गणेशाय नमः. भक्तजन तारणार्थ यतिरूपे श्री दत्त भूवरी प्रकट होत अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्यांचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामी सूत. ऐकता त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात. आनंदे होते नांदत निर्वाह करीत नोकरीने. कोकण प्रांती राजापूर तालुक्यात इटिया गाव सुंदर. हरिभाऊ तेथील राहणार जात मराठे तयांची. ते खोत त्या गावचे होते संपन्न पूर्वीचे. त्याच गावी तयांचे माता बंधू राहती. मुंबईत तयांचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित. ते करिता व्यापार त्यात तोटा आला तयांसी. एके समयी पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकिली कानी. तेव्हा भाव धरोनी मनी नवस केला स्वामी ते. जरी 8 दिवसात मी होईन कर्जमुक्त तरी दर्शना त्वरित अक्कलकोटी येईन. यासी 7 दिवस झाले काही अनुभवा न आले. तो नवल परी एक वर्तले ऐका चित्त देऊनी. हरिभाऊ आणि त्यांचे मित्र अफूचा व्यापार करिता त्यात आपणा नुकसान सत्य येईल ऐसे वाटले. त्यांनी काढिली एक युक्ती बोलावूनी पंडिता प्रती. सर्व वर्तमान त्या सांगती म्हणती काय करावे. हे नुकसान भरावयासी द्रव्य नाही आम्हापासी. फिर्याद होता अब्रूसी बट्टा लागेल आमुचा. तेव्हा पंडित बोलले मलाही काही कर्ज झाले. निघेल माझे दिवाळे यात संशय असेना. तुम्ही व्हावया कर्जमुक्त यासी करावी युक्ती एक. तुमचा होऊनी मी मालक लिहून देतो पेढीवरी. उभयतांसी ते मानले तत्काळ तयापरी केले. तो नवल एक वर्तले ऐका सादर होऊनी. अफूचा भाव वाढला व्यापारात नफा जाहला. हे सांगावया पंडिताला मारवाडी आला आनंदे. पंडित ऐकोनी वर्तमान आनंद झाला त्या लागोन. हरिभाऊ ते भेटोन वृत्त निवेदन मग केले. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रत काळी वास करीत. त्यांचीच कृपा ही सत्य कर्जमुक्त झालो आम्ही.
नवस केला तयांसी, जाऊ आता दर्शनासी. वार्ता ऐकोनी उभयतांसी चमत्कार वाटला. ज्यांनी आपुले मनोरथ पूर्ण केले असती सत्य, ऐसे जे का समर्थ अक्कलकोटी नांदती. तरी अक्कलकोटाप्रती येतो तुमच्या सांगाती. आम्ही पाहुनिया स्वामी मूर्ती जन्म सार्थक करू की. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात, समर्थांचे दर्शन घेत पूजन करीत भक्तीने. पाहुनी समर्थांची मूर्ती तल्लीन हरिभाऊंची वृत्ती. मुख पाहता नयन पाती न लवती तयांची. तेव्हा समर्थ तयासी शिव राम मारुती ऐसी नामे दिधली त्रिवर्गांसी आनिक मंत्र दिधले. पंडिता राम म्हटले, गजानना शिवराम दिधले, मारुती हरिभाऊ समटले, तिघे केले एक रूप. मग समर्थे त्यावेळे त्रिवर्गा जवळ बोलाविले. तिघांसी तीन श्लोक दिधले, मंत्र म्हणोनी ते ऐका. श्लोक: गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर्देव परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊते दिधला असे समर्थे. तेव्हा तयाच्या आनंदाते पारावार नसेची. दुसरा मंत्र गजाननाला तयावेळी श्रींनी दिधला. तेव्हा तयाच्या मनाला आनंद झाला बहुसाळ. श्लोक: आकाशात पतितं तोयं यथा गच्छति सागरम, सर्वदेव नमस्कारम केशवं प्रति गच्छति. संतोषले त्याचे मन. मग पंडिता जवळ घेऊन एक मंत्र उपदेशोन केले पावन तयाते. श्लोक: इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवः. 300 रुपये तयांनी आणिले होते मुंबईहुनी. त्याचे काय करावे म्हणोनी विचारिले समर्थाते. ऐसा प्रश्न ऐकोनी समर्थ बोलले त्या लागोनी, त्यांच्या पादुका बनवोनी येथे आणाव्या सत्वर. स्वामी सानिध्य काही दिन त्रिवर्ग राहिले आनंदान. हरिभाऊंचे तन मन स्वामींचरणी दृढ झाले.
काही दिवस गेल्यावरी त्रिवर्ग एके अवसरी उभे राहुनी जोडल्या करी आज्ञा मागती जावया. आज्ञा मिळता तयांसी आनंदे आले मुंबईसी. हरिभाऊंच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा. व्यवहारी वर्तता स्वस्थता नसेची चित्ता. गोड न लागती संसार वार्ता चैन नसे क्षणभरी. असो पुढे त्रिवर्गांनी चांदीच्या पादुका करवोनी अर्पावया स्वामींचरणी आले अक्कलकोटाते. भक्तजनांचा कैवारी पाहोनी या डोळे भरी माथा ठेविला चरणावरी बहुत अंतरी सुखावले. चांदीच्या पादुका आणिल्या त्या श्रीचरणी अर्पण केल्या. समर्थे आदरे घेतल्या पायी घातल्या त्याच वेळी. त्या आत्मलिंग पादुका 14 दिवस पर्यंत देखा पायी वागवी भक्त सखा दिधल्या नाही कोणाते. हरिभाऊ एके दिनी समर्थां सानिध्य येऊनी दर्शन घेऊन श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविले. तो समर्थ त्या प्रती घेवोनी या मांडीवरती वरदहस्त सत्वर गती मस्तकी त्याचे ठेविला. म्हणती तू माझा सूत झालासी आता निश्चित. परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडोनी. मग छाटी कफनी झोळी समर्थे तयासी दिधली. ती घेऊनी तया वेळी परिधान केली सत्वर. आत्मलिंग पादुका सत्वरी देती हरिभाऊचे करी. म्हणती जाऊनी सागर तीरी किल्ला बांधोनी रहावे. धरू नको आता लाज उभार माझा यशध्वज. नको करू अन्य काज जन भजना लावावे. जाऊनी आता सत्वर लुटवी आपला संसार. लोभ मोह अनुमात्र चित्ती तुवा न धरावा. आज्ञा ऐकोनिया ऐशी आनंद झाला मानसी. सत्वर आले मुंबईसी साधू वेश घेवोनी. सद्गुरुने मस्तकी हस्त ठेविता झाले ज्ञानवंत. धन्य धन्य ते स्वामी सूत धन्य स्वामी दयाळ. सद्गुरूचा उपदेश होता तत्काळ गेली भवव्यथा. उपरती झाली चित्ता षडविकार निमाले. बहुत गुरु जगी असती नाना मंत्र उपदेशती. द्रव्य प्राप्तिस्तव निश्चिती ढोंग माजविती बहुत.
तयांचा उपदेश न फळे, आत्मरूपी मन न वळे, सत्य ज्ञान काही न कळे, मन न चळे प्रपंची. तयांसी न म्हणावे गुरु, ते केवळ पोट भरू, भवसागर पैल तिरू, उतरतील ते कैसे. तैसे नव्हेची समर्थ, जे परमेश्वर साक्षात, मस्तकी ठेविता वरदहस्त, दिव्य ज्ञान शिष्याते. असो हरिभाऊने काय केले, ब्राह्मणांसी बोलाविले, संकल्प करोनी ठेविले तुळसीपत्र घरावरी. हरिभाऊ घर लुटविता, तारा नामे त्यांची कांता, ती करी बहुत आकांता, घेत ऊर बडवोनी. म्हणे जोडोनी या कर, लुटविता तुम्ही संसार, हा नव्हे बरवा विचार, दुःख लागेल भोगावे. आजवरी अब्रूने दिवस काढिले आपण, परी आता अवलक्षण आपणा काय आठवले. हासतील सकल जन, धिक्कारतील पिशुन, उपास पडता कोण खावया ते घालील. अल्पवयी आपणासी बुद्धी सुचली ही कैसी, त्यागोनी या संसार सुखासी दुःख डोही का पडता. संसार सुख भोगोन पुढे येता वृद्धपण, मग करावे मोक्ष साधन, सेवावे वनतपार्थ. आपल्या वडिलांची थोरवी मना माझी आणावी, त्यांची कीर्ती मळवावी उचित नसे आपणा. तुम्ही संसार सोडोनी जाऊन बसाल जरी वनी, तरी मग सांगा कोणी मज लागी पोसावे. माझे करिता पाणीग्रहण, अग्नी ब्राह्मण साक्ष ठेवोन, आपण वाहिली असे आन, स्मरण करावे मानसी. तुम्ही म्हणाल मजसवे, तूही घरदार सोडावे, मज समागमे फिरावे, भिक्षा मागत घरोघरी. तरी संसार सुखासक्त मी असे जी सत्य सत्य, संसारी मन विरक्त माझे न होय कदाही. आता जरी आपण संसार टाकीला लुटोन, हे केले महत्पुण्य ऐसे कोण म्हणेल. कुटुंबा उपवासी मारावे, सर्वस्व धर्म करावे, यासी काय पुण्यकार्य म्हणावे, पाप उलटे होत असे.
विनविते जोडूनी कर, अद्यापि स्वस्थ करा अंतर. आपला हा विचार सोडोनी द्यावा प्राणप्रिया. ऐशी तियेची उत्तरे ऐकोनिया स्वामी कुमरे समाधान बहुत प्रकारे करीत असे तियेचे. परी तारेच्या चित्तात षडरिपू होते जागत. संसाराचे मिथ्यत्व तिये लागी कळेना. आशा मनीषा भ्रांती आणि कल्पना वासना या डाकिनी त्यांनी तिजला झडपोनी आपणाधीन केले असे. त्या योगे सद्विचार तियेसी नसुचे अनुमात्र. धरोनी या दुराग्रह स्वामी सुता बोधित असे. षडविकार त्यागोनी रतला जो स्वामींचरणी दृढ निश्चय केला मनी संसार त्याग करावा. स्त्रियेच्या अंगावरी अलंकार तेही लुटविले समग्र. तिये दिधले शुभ्र वस्त्र परिधान करावया. आत्मलिंग समर्थे स्वामी सुता ते दिधले होते. त्या पादुका स्वहस्ते मठामाजी स्थापिल्या. कामाठीपुऱ्यात त्या समयी मठ स्थापिला असे पाही. हरिभाऊ होऊनी गोसावी मठामाजी राहिले. धन्य धन्य ते स्वामी सूत गुरु आज्ञेने झाले विरक्त. परिजन त्याते निंदित नाना दोष देवोनी. पूर्वजन्मी तप केले त्याचे फळ प्राप्त झाले. सद्गुरुचरणी विनटले सर्व फिटले भवदुःख. धन्य धन्य स्वामी माऊली सुतावरी कृपा केली. त्यांच्या करुणेची सावली विष्णू शंकरा वरी असो. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत. सदा भाविक भक्त परिसोत षोडशोध्याय गोड हा. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.